राम आणि कृष्ण देवांचं अस्तित्व असो किंवा रामायण महाभारताची वस्तुस्थिती या मुद्द्यावरून आस्तिक आणि नास्तिक यांच्यात नेहमीच वाद रंगलेले पाहायला मिळतात. असाच एक वादाचा आणि चर्चेचा मुद्दा म्हणजे रामसेतू. काही मानतात की रामसेतूची निर्मिती प्रभू श्रीरामांनी केली आहे, तर काही जण म्हणतात की रामसेतू हा नैसर्गिकरित्या तयार झालाय. हा रामसेतू तमिळनाडूच्या पंबन बेट आणि श्रीलंकेतील मन्नार बेट यांच्यामध्ये जोडला आहे. दक्षिणेत या सेतूला रामसेतू याच नावानं ओळखलं जातं, तर श्रीलंकेत याला अडंगापालम किंवा ॲडम्स ब्रिज असंही म्हटलं जातं. याच विषयावर अक्षय कुमारचा रामसेतू चित्रपट आला होता. या चित्रपटात रामसेतूचं महत्त्व, त्यामागची कथा दाखवली. त्यामुळं रामसेतू कोणी बांधला हा मुद्दा पुढं आला. सेतू कसा बांधला यासंबंधीच्या धारणा बऱ्याच आहेत, मात्र याला कोणताही आधार किंवा पुरावा नाही. रामायणातील कथा काय सांगते? रामसेतू हे जगातील आश्चर्यकारक आणि प्रेमाचं प्रतीक मानलं जाणारं ठिकाण. रामसेतूचा मार्ग हा त्या काळात वानरसेनानी नील आणि नल यांच्यामार्फत बांधला. रामेश्वरम ते लंका असा या रामसेतूचा मार्ग भगवान प्रभू श्रीरामांनी माता सीता यांच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून बांधण्यात आला. रावणापासून सीतेची सुटका करण्यासाठी प्रभू श्रीरामांनी हा सेतू पूल बांधला. या पुलाची लांबी अंदाजे पन्नास किलोमीटर आहे. या पुलाच्या बांधकामात दगडांना जोडण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या तंत्राबद्दल कोणालाही माहिती नाही. जगभरातील शास्त्रज्ञांना संशोधन करून शोध लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना कोणतेही कारण सांगता आले नाही. चौदाशे ऐंशीमध्ये समुद्रातील मोठ्या चक्रीवादळामुळे हा पूल पाण्याखाली गेला होता. आजही हा पूल पाण्याखालीच आहे. हा पूल सात हजार वर्ष जुना आहे असं समुद्रशास्त्राच्या अभ्यासातून दिसून आलं आहे. वाल्मिकी रामायण सांगते की जेव्हा श्रीराम सीतेला लंकापती रावणापासून सोडवण्यासाठी लंका बेटावर चढले होते, त्यावेळी त्यांनी विश्वकर्माचे पुत्र नल आणि नील यांनी हा पूल बांधून दिला होता, ज्याला बनवण्यात वानरसेनेची मदत झाली होती. या पुलासाठी तरंगणारे दगड वापरण्यात आले होते, जे दुसऱ्या ठिकाणाहून आणले गेले होते. असं म्हणतात की ज्वालामुखीतून निर्माण होणारे दगड पाण्यात बुडत नाहीत. बहुधा हे दगड वापरले गेले असावेत अशी मान्यता आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.